पैठण पंचायत समितीच्या shrikant hausarmal या वरिष्ठ सहाय्यकावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं कारवाई करण्यात आली.
ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकऱ्याला वैयक्तिक लाभाच्या विहिरीचा धनादेश काढण्यासाठी 12,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी सोमवारी पैठण पंचायत समितीच्या श्रीकांत महादेव हौसरमल या वरिष्ठ सहाय्यकास Aurangabad LCB पथकाच्या कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागले. व्हॉइस रेकॉर्डिंगच्या प्रथमदर्शनी आधारावर ही कारवाई झाली आहे. पैठण तालुक्यात अशा प्रकारची ही पहिलीच कारवाई झाल्याचं बोललं जात आहे. नांदर येथील अल्पभूधारक शेतकरी श्रीनिवास एकनाथ राऊत यांनी याबाबत 31 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली होती. त्यानुसार पडताळणी करून या विभागाचे पोलीस निरीक्षक भरत राठोड यांच्या पथकाने सोमवारी दुपारी 3 वाजेदरम्यान ही कारवाई केली. या प्रकरणी लाचेची मागणी करणाऱ्या संबंधित वरिष्ठ सहाय्यकाविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात कलम 7 लाचलुचपत प्रतिबंध कायदा 1988 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
SP साहेब स्वामी साहेब यांच्याकडे तक्रारदार श्रीनिवास राऊत यांचा मुलगा श्रीमंत हा SP साहेब यांना फोनवर कळवले. त्यावरून SP साहेबांनी आम्हाला त्यांना भेटून पैठण येथे जाऊन त्यांची काय समस्या आहे त्याबाबत केस करण्यास सांगितले. त्यावरून आम्ही तक्रारदार श्रीमंत यांना बरोबर घेतले. त्यानंतर आम्ही इथून सापळा लावण्याकरिता त्यांनी आम्हाला थोडक्यात हकीकत सांगितली ती अशी की आमची विहिरी शासनाकडून विहीर मंजूर झालेली आहे, त्याच्यामध्ये खोदकाम बांधकाम असे कामाचे पैसे अगोदर खोदकाम केल्यानंतर पैसे भेटले, त्यानंतर बांधकाम करण्याचे पैसे राहिलेले आहेत. ते बिल काढण्यासाठी तेथील क्लर्क हौसरमल हा पैसे मागतो असे सांगितले. त्यावरून आम्ही 2 1 पंच क्रमांक 1 यांना पाठवून त्याचे अगोदर लाच मागणी पडताळणी केली. लाच मागणी पडताळणीमध्ये त्यांनी 12 टक्क्यांनी 8 टक्क्यांनी 12,000 रुपयाची मागणी केली. त्यानंतर त्यांनी सांगितले की काम झाल्यानंतर मी तुम्हाला कळवतो, नंतर पैसे घेतो. त्यानंतर दिनांक 26/10/15 रोजी आम्ही परत पैसे देण्यासाठी सापळा लावला, त्यांनी काही सापळा घेतला नाही. त्यानंतर आम्ही ते सदरचं प्रकरण क्लोज केलं आणि कलम 7 प्रमाणे लाचलुचपत प्रतिबंधक 7 प्रमाणे त्याला दिनांक 2/11/2015 रोजी अटक करून पैठण येथे गुन्हा दाखल केला.
पुढील चौकशीकामी या वरिष्ठ सहाय्यकास पथकाने ताब्यात घेतले आहे.
29 seconds.